श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे मुरलीची मौज. या कथेच्या पहिल्या भागात आपण बघितलं की कोठारींच्या ट्रान्सपोर्ट कंपनीत तुकाराम हा ड्रायव्हर 100 रुपये मिळवण्याच्या मोहात 3 जणांनी त्याचा ट्रक बुक केला असतो, तो परस्पर घेऊन जातो आणि त्याच्यात हे तिघे जण तांब्याच्या सळ्या भरतात, परंतु त्या कुठेही मारवाड्याकडे विकल्या जात नाहीत. दरम्यान कोठारी आपला ट्रक हा तुकाराम कुठे घेऊन गेला हे माहिती नसल्यामुळे कुर्ला पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करतात आणि जयकरांची मदत घेत असतात. रात्री तुकाराम ट्रक आणि त्यातील तांब्यांच्या सळ्यासह कोठारींच्या घरी येतो आणि सगळी हकीकत सांगतो. त्यामुळे घाबरलेले कोठारी हे जयकरांच्या घरी येऊन पुन्हा मदतीची मागणी करतात आणि जयकर त्यांना माटुंगा पोलीस स्टेशनला फोन करून तिथे जायला सांगून मदत करतात. आणि आता या प्रकरणाचा पुढील भाग. दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता डिटेक्शन क्राईम ब्रांच CIDची स्टेशन वॅगन जयकरांच्या घरासमोर येऊन उभी राहिली. जयकरांनी आपल्या ऑफिसात फोन करून सब इन्स्पेक्टर कामत आणि 3-4 शिपायांना गाडी घेऊन घरी बोलावले होते. वडाळ्याला गोदामातून काही माल बाहेर काढण्यात आला होता. काल जरी ती तक्रार माटुंगा पोलीस स्टेशनकडे नोंदवण्यात आली नव्हती तरी आज तक्रार नोंदवली जाण्याची शक्यता होती. काल रविवार असल्यामुळे गोदामाच्या मालकाला ही घटना समजली नसेल, पण आज त्याला आपल्या गोदामातील चोरी समजेल अशी खात्री जयकरांना होती. जयकरांनी कामतांना आणि आपल्या सहाय्यक शिपायांना हा सारा प्रकार सांगितला आणि ते म्हणाले, तशी सोपी केस आहे, आरोपी सापडायला काही हरकत नाही. आता आपलं नेहमीच टेक्निक वापरायचं. पहिली गोष्ट म्हणजे गोदामाचा मालक कोण आहे ते आणि त्याचे नोकर कोण आहेत, अलीकडे त्यानं कोणा नोकराला कामावरून काढलं आहे का, गोदामाच्या चाव्या कोणाकडे असतात वगैरे सुरुवात करायची. साहेब, केस ओपन होईल, फक्त कुर्ल्याचा मारवाडी आणला म्हणजे काम झालं, एक शिपाई म्हणाला. तसे जयकर म्हणाले, अगदी बरोबर. आरोपी सर्वात प्रथम कुर्ला बैल बाजार येथे मारवाड्याकडे गेले होते, म्हणजे त्यांना खात्री होती की हा मारवाडी आपला माल घेणार, म्हणजे या आरोपींना तो मारवाडी ओळखत असला पाहिजे, त्यांची नावं पण त्या मारवाड्याला माहीत असली पाहिजेत. त्या मारवाड्यानं जेव्हा माल नाकारला तेव्हा आरोपी दुसऱ्या मारवाड्याकडे गेलेत, ही गोष्ट लक्षात ठेवा.
बैल बाजाराचा मारवाडी आपल्याला आरोपी देणार साहेब, कामत म्हणाले. मी तुकारामला आता माटुंग्याला बोलवलंय, तो आपल्याला बैल बाजाराचा मारवाडी दाखवेलच. चला आपण माटुंगा पोलीस स्टेशनवर जाऊ, जयकर म्हणाले आणि ते आपल्या स्टाफसह गाडीत येऊन बसले. जयकर माटुंगा पोलीस स्टेशनला पोहोचले तेव्हा तिथे कोठारी आणि तुकाराम होतेच. तुकारामनं आदल्या रात्री आपल्या ट्रकमधील सारा माल माटुंगा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला होता. पोलिसांनी हा माल पंचनामा करून आपल्या ताब्यात घेतला होता. कुठल्या तरी गोदामातून चोरीस गेलेला हा माल त्या चोरीची तक्रार येण्यापूर्वीच पोलिसांना मिळालेला होता. ही एक थोडीशी गमतीदार घटना घडली होती. तांब्याचे ते सारे पाईप आणि सळ्या पोलीस स्टेशनच्या आवारातच ठेवल्या होत्या. पोलीस स्टेशनात पोहोचता जयकर माटुंगा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांबरोबर हा सारा माल पाहत होते. त्या मालाची नेमकी किंमत काय असेल याचा अंदाज जयकर करू शकत नव्हते, परंतु हा सारा माल कितीतरी हजार रुपयांचा आहे याची कल्पना त्यांना होती. जयकर या मालाची पाहणी करत असताना तिथे आणखीन एक गमतीदार घटना घडली. 10:30च्या सुमारास माटुंगा पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडमध्ये अचानक एक फियाट गाडी येऊन उभी राहिली आणि या गाडीतून चार गृहस्थ खाली उतरले. या चौघांमध्ये एक गृहस्थ असा होता की गाडीतून खाली उतरताच तो तांब्यांच्या सळ्यांकडे पाहत आश्चर्याने ओरडला, अरे ये तो अपना माल है. आणि मग जयकरांना जी नवीन माहिती समजली ती अशी होती. त्यांच्यासमोर जे गृहस्थ उभे होते त्यांचं नाव होतं गोविंदराम. गोविंदराम तांबा पितळ्याचे मोठे व्यापारी होते. फार मोठ्या प्रमाणात तांबा पितळ विकण्याचा त्यांचा धंदा होता. मुंबईत लोहा बाजार येथे त्यांची मेसर्स गोविंदराम अँड सन्स या नावाची मोठी पेढी होती. गोविंदराम चेंबूर येथे राहत होते आणि त्यांचे गोदाम वडाळ्याला रफी किडवाई रोडवरती होते. गोविंदरामचे दिवाणजी शहा म्हणून गृहस्थ होते. त्यांच्याकडेच गोदामाच्या चाव्या असायच्या. गोविंदरामांना आलेल्या ऑर्डर्सची डिलिव्हरी या गोदामातून दिली जायची. कोणतीही डिलिव्हरी देताना शहा गोदामात हजर असायचे. सोमवार दिनांक 8 रोजी सकाळी 11 वाजता गोदामातून काही माल भांडूपच्या एका कारखान्यात पाठवायचा होता. शहा सकाळी 10 वाजता गोदामावर आले होते. चाव्या अर्थातच त्यांच्याकडे होत्या. शहांबरोबर पेढीवरचा एक नोकरही होता. शहानं त्याच्याकडे चाव्या देऊन गोदाम उघडले आणि आत प्रवेश केला. त्यांनी आत प्रवेश केला मात्र ते भलतेच दचकले. त्यांना अर्धे अधिक गोदाम रिकामे झाल्याचे आढळून आले. गोदामात चोरी कशी झाली याचं त्यांना नवल वाटत होतं, परंतु ती वेळ विचार करण्याची नव्हती. त्यांनी ताबडतोब आपल्या शेटजींना घरी फोन केला आणि त्यांना गोदामावर येण्यास सांगितले. गोदामात चोरी झाली असल्याचं समजताच शेटजी गोविंदराम ताबडतोब वडाळ्याला जाण्यास निघाले आणि अर्ध्या तासाच्या आत ते गोदामावर येऊन पोहोचले. तोपर्यंत शहांनी एकूण मालाची मोजदाद केली होती. त्या मोजणीत त्यांना आढळलं की गोदामातून अंदाजे 30,000चा माल चोरीस गेलेला आहे.
गोदामात पोचल्यानंतर गोविंदरामांना मोठा धक्का बसला होता. आपल्या गोदामातील अवाढव्य चोरी कळताच गोविंदराम सुन्न झाले आणि ते शहांना बरोबर घेऊन ताबडतोब माटुंगा पोलीस स्टेशनवर येऊन हजर झाले. पोलीस स्टेशनवर जाताना गोविंदराम विषण्ण स्थितीत होते, परंतु पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडमध्ये पाय टाकताच त्यांची मनस्थिती एकदम पालटली आणि त्यांना मोठा पण सुखद धक्का बसला. आपला चोरीस गेलेला सारा माल ते पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडमध्ये बघत होते. आता या मालाचा मालक कोण ते शोधण्याचे काम आपोआप टळले होते. चोरीस गेलेला माल आणि पाठोपाठ खुद्द मालकच पोलीस स्टेशनवर पोहोचला होता. ही नवीन माहिती ऐकून जयकर माटुंगा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना म्हणाले, कंप्लेनंट पार्टी आणि प्रॉपर्टी तुमच्या ताब्यात आहे. आता तुम्ही गोदामावर जाऊन पंचनामा करा आणि याचे स्टेटमेंट घ्या. आम्ही आरोपींच्या मागे लागतो. चोरीचा माल सापडला होता, मालकही सापडला होता, परंतु आरोपी सापडणं आवश्यक होतं. जयकरांनी तुकारामला आपल्या स्टेशन वॅगनमध्ये बसवले आणि ते बैल बाजार कुर्ला येथे जाण्यास निघाले. कुर्ल्याला जाताना जयकरांनी तुकारामला विचारले, मला एक सांग तुकाराम, ते दोघे तुझ्याबरोबर कोणत्या भाषेत बोलत होते? हिंदीत साहेब. ठीक आहे, परंतु ट्रकमध्ये ते दोघं आपसात काही बोलत होते की नाही? बोलत होते ना साहेब. कोणत्या भाषेत? मद्रासी भाषेत. मला तर एकही अक्षर समजत नव्हतं. अच्छा, म्हणजे आरोपी मद्रासी आहेत तर. जयकर स्वतःशीच पुटपुटले. जयकरांची पार्टी 11:30च्या सुमारास बैल बाजार कुर्ला येथे पोहोचली. आदल्या दिवशी तुकारामने आपला ट्रक जिथे उभा केला होता तिथेच स्टेशन वॅगन थांबवली आणि गाडीतून त्यानं एका पेढीकडे बोट दाखवलं. याच मारवाड्याला काल ते दोघे प्रथम भेटले होते. जयकरांनी पेढीकडे नजर टाकली. त्या पेढीवर शाह पुरणमल जैन अशी पाटी होती. आपल्या दारात पोलिसांची गाडी उभी राहिलेली पाहून पुरणमलच्या छातीत गोळा उभा राहिला. मुंबईतील एकजात सारे मारवाडी इतर जरी कोणाला नसले तरी साध्या वेशातील पोलिसांना, विशेषतः CID वाल्यांना लगेच ओळखत असत आणि म्हणूनच पुरणमल जणू डोळ्यात प्राण आणून पाहत होता की पोलीस गाडीतून कोणत्या आरोपीला बरोबर घेऊन उतरतात ते. परंतु तुकारामला पाहून त्याला काही अर्थबोध होत नव्हता. तुकाराम आधी त्या पेढीची पायरी कधी चढला नव्हता. जयकर पेढीवर आले तेव्हा पुरणमलनं उठून त्यांना नमस्कार केला. जयकरांनी लगेच काल तू काय काय माल घेतला आहेस अशी विचारणा करून त्याच्याकडे चौकशी करण्यास सुरुवात केली. पुरणमलने आपली रोजमेळ वही बाहेर काढून जयकरांसमोर ठेवली. जयकरांनी त्या वहीला स्पर्शही न करता काल सकाळी तुझ्याकडे कोणता ट्रक आला होता, त्या ट्रकमध्ये काय होतं ही चौकशी सुरू केली. आता पुरणमलच्या डोक्यात थोडासा प्रकाश पडला. पोलीस निराळीच चौकशी करत आहेत हे पाहून त्यानं समाधानाचा श्वास सोडला आणि म्हणाला, साहेब, काल माझ्याकडे दोन माणसं ट्रक घेऊन आली होती. त्यांनी तांब्याच्या सळ्या आल्या होत्या. त्यांना तो माल विकायचा होता.
मग तू घेतलास की नाही? नाही साहेब, मी नाही घेतला. का नाही? साहेब, त्यांना 25,000 रुपये पाहिजे होते. शिवाय माल काही तरी लफड्याचा असला पाहिजे असा मला संशय आला. त्या दोघांच्या अंगात फाटके कपडे होते, पायात चपला पण नव्हत्या. मला त्यांचा संशय आला साहेब. मी बोललो मला माल नको. तू कधी लफड्याचा माल घेतला नाहीस काय आजपर्यंत? पोलिसांनी तुझ्याकडून कधी रिकव्हरी केली की नाही? जयकर आवाज चढवत म्हणाले. तसा पुरणमल घाबरला. तसं नाही साहेब, तसं नाही. पुन्हा जयकर आवाज चढत म्हणाले, दुनियातले सगळे मारवाडी सोडून ते फक्त तुझ्याचकडे का आले? आता पुरणमल जरा जास्तच घाबरला. जयकरांनी त्याला अधिक छेडायला सुरुवात केली. तेव्हा पुरणमलनं कबूल केलं की त्या दोघांमधला एक जण अधूनमधून आपल्या पेढीवर येत असतो. त्याचं नाव मुरली असं आहे. या मुरलीनं पुरणमलकडे एक छोटा ट्रान्झिस्टर, स्टीलची काही भांडी, 4-5 साड्या गहाण म्हणून ठेवल्या होत्या. जयकर समजून चुकले की हा काही माल चोरीचाच असणार. त्याचा पत्ता काय? पुरणमलनं लगेच आपली वही चाळली. हा मुरली मुदलियार धारावी रावळी कॅम्प येथे राहत होता. जयकरांचं काम झालं. त्यांनी मुरलीचा पत्ता आपल्या डायरीत लिहून घेतला आणि पुरणमलच्या पेढीतून बाहेर पडले. या प्रकरणातील एका आरोपीचे नाव आणि पत्ता जयकरांना समजला होता. आता पुढच्या गोष्टी फारशा अवघड नव्हत्या. जयकरांची स्टेशन वॅगन आता धारावीच्या रोखानं धावू लागली. जयकर भर दुपारी धारावी रावळी कॅम्पमध्ये पोहोचले. त्यांना खात्री होती की आपण जर कॅम्पात पाय टाकला तर आरोपी निश्चित पळून जातील, म्हणून त्यांनी दोघा शिपायांनाच कॅम्पात पाठवून दिले आणि ते कामतांसह धारावी पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसले. जे शिपाई मुरलीच्या शोधात गेले होते त्यांच्याबरोबर तुकारामही होता. त्या शिपायांना मुरलीची झोपडी शोधून काढण्यास फारसा वेळ लागला नाही आणि त्यांच्या सुदैवानं ते जेव्हा मुरलीच्या झोपडीत पोहोचले तेव्हा मुरली दारू पिऊन आपल्या बायकोला शिव्या देत होता. या शिपायांनी मुरलीवर ताबडतोब झडप घातली आणि त्याला फरफडत झोपडी बाहेर आणले. या शिपायाबरोबर तुकाराम ड्रायव्हर पाहून मुरली खलासच झाला. त्याच्या डोक्यातली नकाशा लगेच उतरली. मुरलीची भर रस्त्यातून जणू मिरवणूक काढून त्याला धारावी पोलीस स्टेशनमध्ये आणून जयकरांसमोर उभे करण्यात आले. पोलीस स्टेशनात शिरताच 2 मिनिटात या मुरलीची मुरली वाजू लागली आणि या मुरलीच्या कंठातून जे स्वर बाहेर पडले ते असे होते. मुरली बुरटा चोर होता आणि तो आणि त्याचा साथीदार विश्वंभर उर्फ विश्वा हे दोघे लहान मोठ्या चोऱ्या करण्यात पटाईत होते. कुर्ला बैल बाजार मारवाड्याकडे जो माल ठेवण्यात आला होता तोही या दोघांनीच चोरलेला होता. ही चोरी देखील त्यांनी कुर्ल्यातच केली होती. परंतु या लहानसहान चोरींमध्ये मुरलीला काही फारशी मौज वाटत नव्हती. कुठेतरी मोठी चोरी करून भरपूर मौज करावी आणि भरपूर मौज करण्यासाठी मोठी चोरी करायची कुठनं?
वडाळ्याच्या रफी अहमद किडवाई रोडवर जिथे गोविंदरामचे गोदाम होते, त्या गोदामापासून काही अंतरावर या झोपडपट्टीत मुरलीचा मित्र राहत होता. रंगप्पा बेकार होता आणि अधूनमधून तोही मुरलीबरोबर चोऱ्यामाऱ्या करत होता. गोविंदरामच्या गोदामात कोणता माल आहे याची रंगप्पाला कल्पना होती. तो जेव्हा जेव्हा गोदाम उघडे असायचे तेव्हा आतला माल बघत होता. हीच खबर त्यानं मुरलीला दिली आणि आपण गोदाम साफ करूया असं त्यानं मुरली आणि विश्वाला सांगितलं. मुरली आणि विश्वानं एक दिवस रंगाबरोबर या गोदामाची पाहणी केली आणि गोदाम साफ करण्याचा निश्चित निर्णय त्यांनी घेतला. परंतु गोदाम उघडायचे कसे? मुरलीचे डोके मोठे आऊर होते. मुरलीनं आणि रंगप्पानं एका मध्यरात्री गोदामाच्या कुलपांची नीट पाहणी केली. ही कुलपं तशी साधीच होती. या कुलपांना कोणत्या चाव्या लागतात याची मुरलीला कल्पना आली. त्याने तशा प्रकारच्या चाव्यांचा एक जोडगा पैदा केला आणि पुन्हा एके रात्री या वेगवेगळ्या चाव्या त्या कुलपांना लावण्यात त्याने सुरुवात केली. या चाव्यांपैकी ज्या दोन चाव्या कुलपांना लागल्या त्या चाव्या मुरलीनं बाजूला काढून ठेवल्या. आता कुलूप उघडण्याचा प्रश्न निकालात निघाला होता. आता फक्त गोदाम उघडायचे होते. परंतु हे गोदाम इतर दिवशी न उघडता रविवारीच उघडायचे मुरलीने ठरवले. रविवारी गोदाम बंद असतं हे मुरलीला समजले होते. इथे आणखीन एक गोष्ट उजेडात आली. आम्ही रविवारी तांब्याचा काही माल आणणार आहे मुरलीनं 2 दिवस अगोदरच पुरणमल मारवाड्याला सांगितलं होतं. रविवारी दिनांक 7 रोजी मुरली, विश्व आणि रंगप्पा सकाळी 7च्या सुमारास तुकारामला येऊन भेटले आणि त्यांनी भाड्याचा ट्रक ठरवला. यानंतर कोणत्या घटना घडल्या त्यावर आलेल्या आहेतच. इथं पुरणमल मारवाडी ट्रकमधील माल पाहून खलासच झाला. तांब्याचा एवढा मोठा माल आपल्या पेढीवर येणार आहे याची त्याला कल्पनाच नव्हती. मुरली काहीतरी भंगार माल घेऊन येईल असं त्याला वाटत होतं. परंतु तांब्याचे पाईप पाहून पोलीस या चोरीच्या मागे हात धुवून लागतील अशी त्याला भीती वाटू लागली आणि त्याने माल घेण्याचे नाकारले. पुरणमल माल घेत नाही पाहून मुरली घाबरला. तो वाटेल त्या किमतीत माल विकण्यास तयार झाला. तुकारामला देण्याचे भाड्याचे पैसेही त्याच्याजवळ नव्हते. परंतु पुरणमलच नव्हे तर कोणताही मारवाडी हा माल घेण्यास तयार झाला नाही. तेव्हा मुरलीनं त्या मालावर पाणी सोडण्याचे आणि तुकारामला टोपी घालण्याचे ठरवले. त्या संध्याकाळी सर्वात शेवटी या तिघांनी तुकारामचा ट्रक सायनला आणला आणि एका इमारतीत शिरून त्या इमारतीच्या मागच्या बाजूने पळून गेले. म्हणून तुकाराम कोठारी शेटजींकडे गेला होता. आता गुन्हा पूर्ण उजेडात आला होता. जयकरांनी त्याच संध्याकाळपर्यंत प्रथम विश्वा आणि नंतर रंगप्पाला अटक केली. मुरलीच्या झोपडीतच जयकरांना चाव्यांचा जोडगा सापडला होता. इथं माटुंगा पोलिसांचे पंचनाम्याचे काम पूर्ण झाले होते. जयकरांनी ही केस माटुंगा पोलिसांकडे सोपवली. त्यांनी आपले आरोपी माटुंगा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आणि ते आपल्या पार्टीसह CID ऑफिसात निघून गेले.
पुढे माटुंगा पोलिसांनी सर्व मारवाड्यांचे जाबजबाब घेतले. पुरणमलकडे अगोदरचा चोरीचा माल जप्त केला. ती चोरी उघडकीस आणली आणि या तिन्ही आरोपींविरुद्ध खटला दाखल केला. या खटल्यात मुरली, विश्वा आणि रंगप्पा दोषी ठरले. मुरली आणि विश्वाला प्रत्येकी 1 वर्ष सक्त मजुरी, तर रंगप्पाला 3 महिन्यांची सजा देण्यात आली. मुरली मौज करण्यासाठी तुरुंगात निघून गेला. कोठारी शेटजींनी ट्रकसह ड्रायव्हर बेपत्ता म्हणून कुर्ला पोलिसांकडे तक्रार केलेली, ती तक्रार 7 तारखेलाच मागे काढून घेतली, हे सांगायलाच नको. आणि तुकारामनी पुन्हा असल्या भानगडीत पडायचं नाही असे म्हणून कानाला खडा लावला.